195, 195 सीट्स का निर्णय हुआ. उसमें माननीय प्रधानमंत्री जी वाराणसी से चुनाव लड़ेंगे.
लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीसाठी भाजपनं आज दिल्लीत आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आणि त्यात एक नाव होतं ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं. वाराणसीमधून नरेंद्र मोदींना यावेळीही भाजपनं उमेदवारी दिली आहे. मात्र ही उमेदवारी जाहीर केली ती विनोद तावडेंनी. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. आता काळ बदललाय, पुलाखालून पाणीही वाहून गेलंय आणि थेट 2024ला त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नावच जाहीर केलं. 2019मध्ये विनोद तावडे यांचं महत्त्वाचं पद काढून घेण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांचं विधानसभा निवडणुकीचं तिकीटही कापलं गेलं. विनोद तावडे यांचे पंख छाटल्याची चर्चा सुरू होती. मात्र पक्षानं विनोद तावडेंचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांना आधी राष्ट्रीय राजकारणात सक्रिय केलं. राष्ट्रीय राजकारणात सक्रिय झाल्यानंतर पक्षानं त्यांच्यावरती अनेक जबाबदाऱ्या दिल्या. भाजपच्या मिशन 2024 साठी एका महत्त्वाच्या समितीवर तावडेंची नियुक्ती करण्यात आली. इतकंच नाही तर भाजपच्या 2024च्या पायाभूत नियोजनासाठी एक समिती नेमली आणि या समितीतही निमंत्रक म्हणून विनोद तावडेंची वर्णी लागली. दरम्यान 2019 नंतर महाराष्ट्रातून पंकजा मुंडे, विनोद तावडे, सुनील देवधर हे 3 राष्ट्रीय सचिव पक्षात होते. पण त्यापैकी भाजपच्या राष्ट्रीय महासचिव या पदावर विनोद तावडे आले. अगदी कमी कालावधीत विनोद तावडेंनी आपली दिल्लीत छाप उमटवली. मात्र 2019ला तिकीट जरी गेलं असलं तरी गेल्या काही वर्षात आपलं राजकीय पुनर्वसन करून आणि महत्त्वाची छाप सोडून आज विनोद तावडे एका महत्त्वाच्या पदावरती आलेत, इतकं नक्की. Bureau report, Mumbai Tak.